महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार संयुक्त कृती समितीचा अखेर विजय, सरकार झुकले. आज रात्री बारा पासून पोर्टल सर्वांसाठी सुरू होईल, परंतु अपॉइंटमेंट घेऊन व्हेरिफिकेशनला डब्ल्यू एफ सी तालुक्यातील ऑफिसला जावे लागेल. पहा, बांधकाम कामगारांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आज मंगळवारीपासून ही रात्री बारा वाजल्यापासून वेबसाईट सर्वांसाठी सुरू होणार आहे. पूर्वी जसे कामं होत होते तसेच कामं आता सर्वांचे देखील होणार आहे. ही वेबसाईट बंद करण्यात आलेली होती, यासाठी उपोषण तसेच आंदोलन देखील करण्यात आलेली होते. आता सरकारचा अखेर सरकार अखेर झुकलेला आहे, कामगारांचा विजय झालेला आहे. यासाठी संयुक्त कृती समितीने आंदोलन केले, उपोषण देखील केलं होतं, त्यांचा अखेर विजय झालेला आहे. त्यामुळे बांधकाम कामगारांसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट आहे की आत्ता वेबसाईट ही पूर्वीपर पूर्वीप्रमाणे सुरू होणार आहे. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट होती. ही माहिती इतर कामगारांपर्यंत शेअर करायला विसरायचं नाही. तसेच या योजनेच्या आणि सरकारी योजनेच्या महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी योजनेच्या माहिती व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.